श्री swamisamrth मित्रांनो, ज्या देवघरात ह्या दोन मूर्ती एकत्र असतात त्या घरात राजयोग येतो, लक्ष्मी अखंड घरात वास करते. मित्रांनो, ज्या घरात अशा दोन संयुक्त मूर्ती असतात त्या घरात येतो राजयोग. तर त्या कोणत्या मूर्ती आहेत ते जाणून घेऊयात. आपण आपल्या घरात दररोज देवपूजा करत असतो. आता ह्यात संयुक्त मूर्तींचे काय महत्त्व आहे हे जाणून घेऊया. ज्या घरात ह्या संयुक्त मूर्ती असतात तर तिथे येतो राजयोग. अगदी आपण आपल्या मनातील सर्व काही इच्छा पूर्ण होतील. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी तुम्हालाही माता लक्ष्मीचा आशीर्वाद हवा असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता नक्की लिहा. देवघरात आपण मूर्ती फोटो ठेवतो, त्यांचे आपण दररोज पूजा करतो व त्यांचे आशीर्वाद घेतो. अशाच देवघरात आपण आणखी काही फोटो मूर्ती ठेवल्या पाहिजेत, जेणेकरून तुमच्या जीवनातील अडचणी संपतील. त्या कोणत्या मूर्ती आहेत ज्यामुळे घरात सुख समृद्धी येईल त्या जाणून घेऊयात. पहिली मूर्ती आहे ती म्हणजे कृष्णाची मूर्ती. आपण आपल्या घरात बालगोपालाची मूर्ती म्हणजेच श्रीकृष्णाची मूर्ती सहसा सर्वांच्याच घरात असते. आपण कृष्णाच्या मूर्तीची दररोज पूजा करत असतो. ह्या बाळकृष्णाच्या मूर्तीबरोबर राधाराणी म्हणजेच राधाकृष्णाची जोडीची मूर्ती किंवा त्यांचा फोटो आपण घरात आणावा. तो आपण आपल्या देवघरात किंवा अगदी तो आपल्या बेडरूममध्ये ठेवला तरी चालतो. ज्या घरात अशी राधाकृष्णाची मूर्ती असते त्या घरात वादविवाद किंवा भांडणतंटे कमी प्रमाणात होतात. पती पत्नींमध्ये नेहमी स्नेह, प्रेम व एकमेकांशी जिव्हाळा निर्माण होतो. म्हणून तुम्ही घरात राधाकृष्णाची मूर्ती अवश्य ठेवा, आपल्याला त्याचा फायदा अवश्य होईल. आपण राधाकृष्णाची मूर्ती ठेवणारच आहे, तसेच आपण त्यासोबतच आणखी एक मूर्ती ठेवायची आहे, माता लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो. आपण देवघरात ठेवतो व त्यांची पूजा करतो, पण आपण माता लक्ष्मीची मूर्ती केवळ न ठेवता आपण त्याऐवजी लक्ष्मी व नारायण या दोघांची एकत्र मूर्ती किंवा फोटो आपण देवघरात ठेवावा. असे मानले जाते की जिथे विष्णूंची पूजा केली जाते तिथून माता लक्ष्मी कधीही जात नाही, कारण तिथे विष्णू आहेत. जिथे विष्णू आहेत तिथे लक्ष्मीही राहतेच.
कृष्ण लक्ष्मीचा फोटो किंवा मूर्ती घरात आणताना एक काळजी मात्र अवश्य घ्या की त्यांचा फोटो किंवा मूर्ती उभ्या स्वरूपात नसावी, तो बसलेल्या स्थितीत असावा. लक्ष्मीच्या डाव्या बाजूस गणपती असलेला फोटो आपण देवघरात ठेवला तरी चालतो. लक्ष्मीच्या डाव्या बाजूला जर गणपतीची मूर्ती असा फोटो देवघरात ठेवल्याने धनलाभ होतो. पुढील मूर्ती आहे ती म्हणजे हनुमान यांची देखील. ही मूर्ती देखील तुम्ही तिचा फोटो आपण देव्हाऱ्यात आपण अवश्य ठेवावा. हनुमानाची मूर्ती किंवा फोटो आपण देवघरात ठेवल्याने घरावर कसलेही संकट किंवा बाधा येत नाही. घरातील व्यक्तींची त्यांच्या कामात प्रगती होते. हनुमानाचा फोटो सोबत आपण श्रीरामाची मूर्तीची देखील पूजा करू शकता. ही पूजा केली तर अतिउत्तम, कारण हनुमान हे श्रीरामांचे भक्त आहेत. म्हणून हनुमान व श्रीरामांची एकत्रित मूर्ती किंवा फोटो अवश्य असावा. आणखी एक मूर्ती आहे जी आपणास मिळाली तर तिची अवश्य आणा, आपल्या देवघरात ठेवावी, ती म्हणजे ब्रह्मा, विष्णू व महेश या तिघांचा फोटो किंवा मूर्ती जर मिळाली तर तुम्ही ती देवघरात नक्की लावा. त्यांच्या पूजनाने आपल्या मोठ्यातील मोठी संकटे नाहीशी होतात. आता जाणून घेऊयात थोडक्यात की देवघरात किती मूर्ती असाव्यात. ते गणपतीची मूर्ती एकच असावी. शिवलिंगाची देखील मूर्ती ही 1 किंवा 3 किंवा 5 एवढ्या असाव्यात. देवघरात 2 शिवलिंग नसावेत. शिवलिंगाची साईज ही आपल्या अंगठ्यापेक्षा लहान असावी. घरात हनुमानाची मूर्ती पूजनात असेल तर हनुमानाची बसलेली मूर्ती असावी. बजरंग हे शिवलिंग अवतार आहेत म्हणून त्यांची बसलेली मूर्ती असावी. हनुमान हा बालब्रह्मचारी आहेत म्हणून त्यांची मूर्ती किंवा फोटो हे बेडरूममध्ये कधीही ठेवू नका. त्याउलट आपण राधाकृष्णाची मूर्ती किंवा फोटो बेडरूममध्ये ठेवू शकता. सकाळी उठल्यानंतर आपण राधाकृष्णाच्या मूर्ती किंवा फोटोला पाहिला तर तुमचा दिवस अगदी आनंदी व चांगला जाईल. घरातील पूर्वजांचे फोटो हे आपण कधीही देवघराच्या वरती लावू नयेत, त्यामुळे अशुभ घटना घडू शकतात. श्री swamisamrth. जय जय swamisamrth. ही माहिती आपल्याला कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओला एक लाईक करा, व्हिडिओ इतरांमध्ये जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.